Oh, these brothers my guys, know that we fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go on.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांचं आपल्या Activa Rider Sukesh या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. मी गावी आलो. गावी यायला मला रात्रीचे दहा वाजले आणि आणि आल्यावर खूप लेट झाल्यामुळे मग जे लगेज होतं ते काढून लगेच घरात नेलं, जेवलो आणि झोपून गेलो आम्ही सगळे. आजीला बघायला मी आलेलो होतो, माझ्या आजी आजोबांना भेटायला आलो होतो. बरेच माझ्या लग्नानंतर त्यांना भेटलो नव्हतो, सो त्यांना भेटलो. आत्ता सकाळचे अकरा वाजलेत आणि आपला पुढचा प्रवास जो आहे तो चालू झाला आहे. आपला पुढचा प्रवास आहे मुरुड. आज आपण इथून मुरुडला निघणार आहोत. मुरुड इथून एक पस्तीस किलोमीटरवरच आहे, एक दीड तासाचा प्रवास आहे. सो पहिले आम्ही तिथे जाणार आहोत, तिथे थोडं एक्सप्लोअर करणार आहोत, मग पुढे तुम्हाला कळेलच. त्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओसोबत राहा. हा समोर आहे तो मेन रोड आहे. इथून लेफ्ट मारला की इंदापूर येतो आणि राईट मारला की मुरुडला जातो. आणि मुरुड इथून पस्तीस किलोमीटरवरच आहे. आत्तापर्यंत मी मुंबईवरून वडखळ करून नागाव काशिद beach वगैरे केला आहे, पण या रूटने पहिल्यांदा मी मुरुडला जातो आहे. फर्स्ट टाईमच या रोडचा एक्सपिरियन्स मी घेणार आहे. सो चला हा रूटसुद्धा एन्जॉय करूया.
What we do here is go back, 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 back.
Main रोडपासून आत्ताच राईट मारलाय. इथून पुढे गेलं की मांदाड ब्रिज आहे, तो क्रॉस केला की आपल्याला तिथून लेफ्ट मारायचा आहे.
वा, आगरदांडा सात किलोमीटर, सावली, सावली गावाचं नाव सावली. हा लेफ्टला जो रोड गेला तो आगरदांडा जेटीकडे जातो आणि मागेच एका बोर्डवर मुरुड अजून अकरा किलोमीटरवर दाखवलं. मित्रांनो, हा समोर जो रोड बघताय मस्त असा वरती सरळच गेलाय आणि दोन टेकड्यांच्या मधोमध हा रोड आहे. सरळ एकदम मस्त रोड आहे, स्मूथ आहे एकदम, सरळच गेलाय. गाडी चालवायला खरोखर मजा येते. आज जर संकेत असता या रोडवर जर गाडी चालवत असताना तर खूप खुश झाला असता, खूप एन्जॉय केलं असता त्याने पण. एक नंबर भाई, काय व्ह्यू आहे यार, सही व्ह्यू आहे, एक नंबर. आणि रोड पण एकदम मक्खन आहे, चुम्मेश्वरी रोड आहे, खरोखर गाडी चालवायला मजा येते. वाव, काय व्ह्यू आहे. आज आपल्याला दिवसभर असेच सुंदर सुंदर व्ह्यू दिसणार आहेत. काय टोल प्लाझा, जंजिरा किल्ला आठ, मुरुड तेरा. हा तेरा, मागे तर बोर्डवर एका अकरा किलोमीटर लिहिलेलं आणि आता तेरा किलोमीटर. हा लेफ्टला जो रोड जातो हा जंजिऱ्याकडे जातो आणि आपण मुरुड बीचसाठी राईट घेतलाय. आणि वाह, बऱ्याच वेळानंतर सिमेंटचा रोड सोडून मी डांबरी रोडवर आलोय आणि रोडची कंडिशन तर पुढे चांगली वाटते. वा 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 वा. गाईजा समोर दिसतोय हा आहे जंजिरा किल्ला,
फोटो पण काढू हे बघ इथे मस्त.
खोकरी गुम्मद.
माहित नाही हे काय आहे. आणि मागे हा व्ह्यू, मस्त समुद्र किनारा आहे.
What we do here is go back, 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 back.
प्रवासात आपल्या गाडीची हालत बघा काय झाली. हा नट जो होता हाची वेल्डिंग निघाली होती आणि आता हा दुसऱ्या साईडचा जो नट आहे त्याची सुद्धा वेल्डिंग निघाली आहे. हे बघा, त्यामुळे रॉड असा हलतोय सारखा. असा एस टीतनं कसा आवाज येतो, गडगड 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 तसा आवाज येतोय. तर हिचं काम करून घ्यावं लागेल आधी. मस्त मस्त मस्त, एक नंबर. गरमी आता वाढली, रात्री थंडी वाजत होती, आता तेवढंच गरम होत आहे, हे जरुरी आहे खूप. जसा मुरुड रोडला पोचलो स्पीड ब्रेकर चालू झाले. एक एक मिनिटांनी स्पीड ब्रेकर येत आहेत. आता गेला लगेच पुढे जाईल, ते बघा दिसतायत मला, इथूनच दिसतायत, लगेच स्पीड ब्रेकर. पुढेच गाव आहे आणि मुलांची शाळा सुद्धा आहे, सो स्पीड ब्रेकर त्यामुळेच बनवले असतील. आणि असा जर रोड असेल आणि खाली रोड आणि चांगला रोड असेल असा, तर गाड्या कशाही चालवतील लोक, कितीही स्पीडने चालवतील. सो त्याच्यामुळेच हे स्पीड ब्रेकर गरजेचे आहेत. थोडे जास्त आहेत पण ठीक आहे, आता काय करणार ना. आपण उसाचा रस पिऊन आपली तहान तर भागवले, पण गाडीला पण काहीतरी द्यावं लागेल ना. तिच्या पोटात काय नाही तर ती तरी कशी चालेल. तर बघूया पहिलं पेट्रोल पंप बघूया कुठे मिळतंय का. आलं पेट्रोल पंप मिळाला बाबा एकदा. लेफ्ट आहे.
पेट्रोलची एकच कांडी शिल्लक उरली आणि कालपासून आपले one ninety three point seven kilometre झालेत. अजून पंधरा सोळा किलोमीटर गाडी चालली असती. म्हणजे मला जो एक लिटरमध्ये एव्हरेज जो आहे मला तो फोर्टी एट ते फिफ्टी किलोमीटरचा एव्हरेज मिळाला आहे. बायकोने भाकरवड्या आणल्यात सोबत. ही आपली गाडी इथे मस्त अशी पार्क केली, मस्त सावली मिळाली तिला. आणि हा तुम्ही बघताय मुरुड बीच, इथून जायला रस्ता. आणि ही माझी बायको. तसे दगड आहेत मस्त, सुंदर असा बीच, शांत समुद्र. हा जंजिरा किल्ला समोर आहे, तो इकडे दिसतोय तो. फुटेज मध्ये क्लिअर नाही दिसणार. गाईज, ही डोंगरावर समोर तुम्हाला जी प्रॉपर्टी दिसते, ही जी समोर आहे ना प्रॉपर्टी, ही प्रॉपर्टी, ही जी हवेली आहे ही जुन्या मूवीजमध्ये, ज्या जुन्या हॉरर मूवीज होत्या ना त्यामध्ये ही यूज केले. बंद दरवाजा, वीराना अशा ज्या मूवीज आहेत त्यामध्ये ही यूज केले. कारण मी त्या मूवी बघितल्या, त्यांच्यामध्ये हा जो सिनारिओ आहे, हा पूर्ण सीन जो आहे आजूबाजूचा, त्या हवेलीच्या आजूबाजूचा, हा त्याच्यात शूट केला आहे. आणि या हवेलीची शूटिंगसुद्धा, म्हणजे त्या मूवीची शूटिंग या हवेलीतच झाली. हा मागे जो समुद्र बघताय खरोखर खूप सुंदर आहे. खरोखर आता आमचे ऑफिसमधले अक्षय वगैरे असते ना, अक्षय आमचे पोहायला गेलो असतो एव्हा ना इथे पाण्यामध्ये, खरोखर मस्त पोहायला इन the sense पाण्यात उतरलो असतो, मस्त आहे. काय इथून निघायची आता वेळ झाली, दुपारचे अडीच वाजलेत आणि इथून आता मी पहिलं कुठेतरी जेवायला बघतो, भूक लागली आहे भरपूर, तर आधी जेवून घेतो काहीतरी. ही आजची जी राईड आहे ही आपण Mini Costal Ride बोलू शकतो. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. कारण हा जो समोरून जो रूट बघताय जो येतोय तो काशीद बीच वगैरे करून असा खाली खाली सरळ मुरुडकडेच येतो. आणि आपल्या बाजूचा व्ह्यू बघा एकदा, खूपच सुंदर आहे, मस्त आहे, एक नंबर व्ह्यू आहे, सही आहे. म्हणूनच ही Mini Costal Ride आहे जी की आहे मुरुड ते अलिबाग.
हे आपलं लंच आलं आहे. व्हेज थाली आहे. ह्याच्यामध्ये डाळ, छोलेची भाजी, पापड, चपात्या आणि राईस आहे, कोथिंबीर, लोणचं आहे. आता आम्ही जे जेवण जेवलो, जेवण बऱ्यापैकी छान होतं. घरगुतीच जेवण होतं, त्यामुळे असं बोलतात ना, जास्त हेवी नाही झालं आणि घरातलंच खाल्ल्यासारखं वाटलं. घरगुती जेवण असल्यामुळे मजा आली. पूजाला थोडी झोप येते आता, कारण जस्ट जेवले, राईस होता तर तिला झोप येते. <laughs> मित्रांनो, समोर हा बघताय, हा आहे काशीद बीच. काशीद बीचला सुद्धा आत्ता गर्दी नाही आहे, कारण आत्ता दुपारची वेळ आहे. संध्याकाळच्या वेळीस इथे भरपूर गर्दी होते. आणि आम्ही आता आलोय, ते दोन डोंगर दिसत आहेत. हा डावीकडचा जो डोंगर आहे, हा जो डावीकडचा डोंगर आहे तिथूनच आम्ही असे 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 करत इकडे आलोय. म्हणजे मुरुड त्या साईडला आहे आणि काशीद इकडे आहे. एक सतरा अठरा किलोमीटर लांब आहे मुरुडपासून Kashid beach. Paragliding activity Kashid बीचला अवेलेबल आहे. काशीद बीचवरून तुम्ही निघालात की इथून बाहेर आल्यावर ते समोरच इथे हनुमानाचं मंदिर आहे. छान आहे मंदिर.
सरळ गेलात की आपलं रोहा साईडला जातो रस्ता आणि आम्ही जातोय आता हा लेफ्ट मारून नागावला. इथून रेवदंडा आणि शीतला देवी, रेवदंडा जवळच आहे इथून, एकात दोन किलोमीटरवर असेल. आणि इथे एक प्रसिद्ध मंदिर सुद्धा आहे शीतला देवीचं, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. मित्रांनो, आपल्या डेस्टिनेशनला मी पोचलो आहे. अ, अद्वैत हॉलिडे होम करून एक जागा आहे, तिथे आम्ही बुकिंग केली होती आणि वन नाईट स्टेसाठी बाराशे रुपये आम्हाला ते बोलले होते आणि बाराशे रुपयात रूम्स खूप चांगले आहेत. फक्त तुमचं जे डिनर असेल किंवा लंच असेल किंवा काही सकाळचा तुमचा ब्रेकफास्ट असेल, तुम्हाला त्याचे वेगळे एक्स्ट्रा कॉस्ट द्यावी लागते. बट बाराशे रूममध्ये रूम खूप चांगली दिली आहे. तुम्हाला मी रूम टूर देतो. या समोर स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुक केलं तर पंधराशे चार्जेस होतील, पण इथे कॉन्टॅक्ट करून बुक केलं तर फक्त बाराशे चार्ज होतील. इथून गेटमधून आतमध्ये आल्यावर इथे आपली गाडी पार्किंग आहे. पार्किंगला सुद्धा चांगली जागा आहे इथे. हे जे ओनर आहेत त्यांचं खालीच राहतात इकडे समोर आणि आमचा जो रूम आहे तो इथून वरती दिला आहे आम्हाला फर्स्ट फ्लोअरला. ही आपली रूम, हे बेड, हे आमचं लगेज, टेबल आहे छोटा. हा जो डोर आहे इथून दुसऱ्या रूम्स आहेत.
तर तुम्हाला वॉशरूम किंवा अंघोळीला जायचं असेल तर इथे वॉशरूम आहेत. इकडे इंडियन टॉयलेट्स आहेत आणि इथे अमेरिकन टॉयलेट. इथे पण हे दुसरी रूम आहे ही जी आहे ती, आणि इकडे ही आहे ती पण दुसरी रूम आहे. तिकडे मे बी गॅलरी आहे. आणि हे जे वॉशरूम आहेत हे कॉमन आहेत, मे बहुतेक कॉमनच असणार. ही आमची रूम आणि हे समोर आलात की आम्हाला मिळाले ही टेरेस. इथे बसायला पण मस्त ऐसपैस जागा आहे, दोन चेअर आहेत. थोड्या वेळातच आपलं रात्रीचं डिनरसुद्धा येईल. डिनरमध्ये आम्ही चिकन थाली मागवले. हिने चिकन थालीसोबत चपात्या मागवल्यात आणि राईस वगैरे असेल, आणि मी चिकन थालीसोबत राईस तर असेलच, आणि मी मागवल्यात भाकऱ्या, कारण मला भाकऱ्या खूप आवडतात चिकनबरोबर आणि खूप वेळ झाला आहे भाकऱ्या खाऊन, खूप दिवस झालेत. सो आज विचार केला भाकऱ्या खाऊया. सो थोड्याच वेळात आपलं जेवण येईल.
ही वाईफच्या जेवणाची थाली आली आणि ही आली मी मागवलेली चिकन थाली.
चला टेस्ट करून बघतो एकदा कसं आहे ते. मीठ थोडं कमी आहे पण घरगुती आहे पण. एक नंबर, एक नंबर क्लास. चला जेवण घेतो, मग भेटूया. मित्रांनो, रात्रीचे पावणे अकरा झालेत. जस्ट आमचं जेवण झालंय आणि जेवण हे एकदम अप्रतिम होतं. म्हणजे बोलतात ना, तुम्हाला अलिबाग कधीच नॉनव्हेज जेवणासाठी नाराज करणार नाही. खूप अप्रतिम जेवण होतं. अगदी दोघंही पोटभर जेवलोय, खूप मजा आली. आपल्या ह्या राईडला सुद्धा खूप मजा आली. आजची राईड बघायला गेली तर रस्ते खूप मस्त होते, मध्ये मध्ये थोडेसे पॅच खराब होते. जवळजवळ सत्ते सत्तर ते ऐंशी किलोमीटरची राईड झाली आजच्या दिवसाची, माझ्या आईच्या गावापासून अलिबाग इथपर्यंत. नागावमध्ये आहोत आम्ही सध्या. सो सत्तर ऐंशी किलोमीटरची राईड झाली. दोन बीच कव्हर केले आम्ही, एक मुरुड बीच आणि एक काशिद बीच. मजा आली. पूजासुद्धा आमची पहिल्यांदाच फिरली अलिबाग साईडला, ती कधी गेली नव्हती, पहिल्यांदाच आली. तिलासुद्धा खूप मजा आली, बरं वाटलं फिरून. तर आपले जे हे व्लॉग आहेत कालचा आणि आजचा, हे दोन दिवसाचं आपलं हे जे व्लॉग होते हे तुम्ही एक Mini Konkan Ride बोलू शकता. सो उद्याचा आपला जो प्रवास आहे हा पुन्हा मुंबईकडे सुरू होणार आहे. सकाळी आम्ही फ्रेश वगैरे होऊन नाश्ता करून आम्ही इथून निघू मुंबईकडे. सो मलासुद्धा पुन्हा तुम्हाला तेच दाखवायला मजा नाही येणार आणि तुम्हाला पुन्हा तोच रूट बघायला सुद्धा तुम्हाला सुद्धा मजा नाही येणार. सो मी उद्या आपला जो व्लॉग आहे हा आता एंड होतोय आणि उद्या मुंबईकडे आम्ही निघणार आहोत. सो भेटूया आपल्या येणाऱ्या अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Take care. जय महाराष्ट्र.